नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 308 क्विंटल, जास्तीत दर आहे 4191 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4070 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 960 क्विंटल, जास्तीत दर आहे 4116 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेली 221 क्विंटल आणि जास्तीचा दर मिळालेला आहे 4892 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेली 1153 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4100 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 3900 रुपये क्विंटल.